shrirampur तालुक्यातील हरेगावमध्ये घरकुल योजना अंतर्गत तब्बल सहाशे एक घरकुलांचा शुभारंभ माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी त्यांनी विकासाची ग्वाही देत राजकारण नव्हे, विकासच आमचा उद्देश आहे असा ठाम संदेश दिला. यावेळी विखे पाटील यांनी सांगितलं की श्रीरामपूरचा एकही प्रश्न पुढच्या चार वर्षात प्रलंबित राहणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि आंबेडकर स्मारक हे दोन्ही प्रश्न मार्गी लागणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. त्याचबरोबर टक्केवारीच्या राजकारणावर सडेतोड हल्ला चढवत मी काही टक्केवारीसाठी नाही, विकासासाठी राजकारण करतो असं ते म्हणाले. या कार्यक्रमाने हरेगावच्या विकासाचा नवा अध्याय सुरू झाला आहे. चला, काय म्हणाले माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील हे पाहूया.
जेव्हा तुम्हाला वाटेल की आता माझ्या मनासारखी गोष्ट झालेली आहे, फक्त डोळे बंद करून ज्या परमेश्वराला तुम्ही मानतात त्याच्यासाठी माझ्या त्याच्याकडे माझ्यासाठी फक्त एका सेकंदासाठी प्रार्थना करा, माझ्यासाठी आशीर्वाद मागा. बाकी मी सगळं पाहायला समर्थ आहोत, मला बाकी काही गरज नाही, मला काही पैशाची गरज पडत नाही, मला कसलीच नाही. कारण की मी हा विश्वास ठेवतो की गरिबांच्या प्रार्थनेमध्ये जी ताकद आहे ती दुसऱ्या कुठल्याच गोष्टीमध्ये नाही. कारण की जर गरिबांच्या प्रार्थनेमध्ये ताकद नसती तर लोकसभेमध्ये पडलेला सुजय विखे तीन महिन्यानंतर परत आपल्या पायावर उभं राहून ज्यांनी ज्यांनी त्याला पाडलं त्या सगळ्यांना पाडून परत तुमच्या समोर आज भाषण करायला जर उभा असेल तर यामध्ये फक्त आणि फक्त माझे केलेले कष्ट, माझ्या मनामध्ये नसलेलं पाप आणि गोरगरीबा जनतेमध्ये माझ्या केलेला थोडंफार योगदान जे मला महायुती सरकारने दिलं, जे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी दिलं, ते मी एक माध्यम म्हणून त्या योजना, तो लाभ प्रत्येक गरिबापर्यंत पोहोचू शकलो आणि त्या गरिबांनी कुठंतरी अंतर्मनातून मला आशीर्वाद दिला आणि त्यामुळे मी आज तुमच्या पुढे अतिशय आनंदाने आणि समृद्ध जीवन जगत आहे. आणि त्यामुळे मी आपल्याला तेवढीच विनंती करेन की या मोबदल्यामध्ये, या जमिनीच्या मोबदल्यामध्ये, या साहित्याच्या मोबदल्यामध्ये मला कडून तुमच्याकडून फक्त आणि फक्त तुमचे आशीर्वाद अपेक्षित आहे आणि ते तुम्ही द्याल हा विश्वास मी या ठिकाणी ठेवतो. आज पहिल्यांदा असं झालं की shrirampur तालुक्यामध्ये कार्यक्रम चाळीस मिनिटात संपला, एक तासात संपेल कदाचित, मला यायला थोडा उशीर झाला आणि असंच पाहिजे, एक तासात कार्यक्रम संपला पाहिजे. सत्कार, हार, फुलं, गुच्छे याचा काही उपयोग नाही हो. लोकांच्या वेळेला किंमत पाहिजे. आले एक प्रास्ताविक, गावातले एक माणूस बोलेल, ज्याला बोलवलंय भाषणाला तो बोलेल, सगळे आपल्या घरी. दोन दोन तीन तीन तास लोक दहाव्याला बोलतात. ब्राह्मण थकतो, कावळा थकतो, सगळे थकतात, पण थांबायला तयार नाही.
जो कालपर्यंत भांडत होता तो त्याच्याबद्दल चांगलं बोलतो अचानक. काय बा, मला तर धंदाच कळत नाही बा काही राजकारणाचं. आपण हे ढोंगीबाजी काम करत नाही. आपलं जे आहे ते रोखठोक आहे. मी आलो, उठलो, भाषण केलं, कार्यक्रम संपला, पत्र देतो, तुम्ही तुमच्या घरी, मी माझ्या घरी. म्हणजे श्रीरामपूरला अजून दोन तीन मिटिंग आहेत मला पण. आणि हे टायमर लावलं पाहिजे, हे बंद केलं पाहिजे खरंच. तुम्ही दहाव्याला भाषणं बंद केले पाहिजे, अंत्यविधीला भाषणं बंद केले पाहिजे. एवढं ऊन गडीच थांबायला तयार नाही. अरे लोकांच्या वेदना तर समजा. ते लोक बिचारे आपल्या आजी पदर घेऊन राहिली, पण घामाघूम झाली, एकाची साखर कमी झाली, पण हा काय थांबायला तयार नाही. काय मोठे मोठे अर्धा तास झाला त्याला इतकं दुःख झालंय, अर्धा तास दहाव्याला कोणी बोलतंय, ते तुमच्या तालुक्यात झालंय. मी म्हणतो याला दुःख झालं किती आहे बाबा, म्हणाला आवरा जरा. म्हणजे जो गेलाय त्याच्या मुलाला दुःख नाही किंवा त्याच्या मुलाला एवढ्या वेदना नाही, पण हा गडी जो त्याच्या विरोधात लढला, जो दहा दिवसापूर्वी त्याला इतक्या शिव्या देत होता, त्याला इतकं दुःख झालं, तो अर्धा अर्धा तास खोटं बोलतोय, काय बोलायचं. राजकारण बदलत चाललंय, हे बदलत राहणार. ज्याला ट्रोल करायचे करू द्या, मला फरक पडत नाही. मी लोकांचा विकास करण्यासाठी आलोय आणि तो मी करून दाखवणार. आणि तुम्हाला सांगतो की पिक्चर पण बदलणार, तिकडं बदललाय, आता इकडं सरकलोय, सगळं बदलणार, काळजी करू नका. तर आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. असंच प्रेम आणि आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्या. आमच्या सरपंच आणि
याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला आढावा.